नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो बघा, आमचं इकडे शेवटचं कडं चालू आहे आज. तर इथलं झाल्यानंतर पुन्हा दुसरीकडं न्यायचे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. बघा इकडं आमचं शेवटचं कडं आहे, म्हणजेच आमचे बघा एक दोन तीन चार चार पाच सहा कड्याचे जवळजवळ झाले तिकडं कडे. तर मित्रांनो हे शेवटचं कडे आणि बघू शकता इकडं पत्रेवरी बांधायचं काम चालू आहे. आणि जी उभं दिसतंय तुम्हाला तर हे क्लिप असते आता, आणि ह्याला खालून तारा हे करून खालून आवळावं लागतंय. आणि खालून आवळल्यामुळं काय होतं की ते कडं व्यवस्थित असं प्लेन आणि एक समान त्याची रुंदी राहते. आणि उंचीला तर सांगायचं झालं तर एक दीड फुटाचं उंची असते त्याची, चार सहा इंच रुंद असते. तर अशा पद्धतीनं इकडं बांधण चालू आहे बघा. तर सगळे आमची कारागिरी चालू आहेत बांधा ह्यांचं, आणि आम्ही डिपो टाकतोय वरी. तर बघू शकता इकडे हे टोपीवाला पाहुणं लागलाय बांधायला. तर क्लिप आधी कर टाकावं लागते तशा अंतरावर बराबर. त्याला वाटलं काय करायला की म्हणून बघायला लागला होता ते पण. तर बघा अंतरावर तसं टाकावं लागते अशा दोन्ही गजाच्या मध्ये दोन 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 दोन, कारण कडं फुगून येते त्याच्यामुळं. तर बघा ही तारा तशा टाकून नंतर आवळावं लागतं. तर बघू शकता मध्ये सळाया अशा ह्या पद्धतीनं असते. आणि असं मधून बघा हे पत्र बाहेर निघते. माझं तर पुंगळे असते आता बारकी जी पी ओ सी असते आपली घरी नळाला लावतो आपण, त्या पुंगळ्या असतात. तर त्या आडव्या टाकून चार चार बोटाचे असतात ते मध्ये टाकून व्यवस्थित असं बा बांधावं लागतं. म्हणजे तेवढ्या अंतराचं आपलं कडं रुंद होतं आहे, चार किंवा सहा इंचाच्या आसपास जवळपास असं होतं आहे. तर अशा पद्धतीनं हे सगळं बांधून घ्यावं लागतं. बघू शकता इकडं ही तार आहेत बघा, तुम्हाला बसून व्यवस्थित दाखवतो. तर ही तार आहेत काय तर हुक लावावं लागते, एक हुक असते ती, आणि त्या हुकानं आवळून घ्यावं लागते. तर आवळल्यानंतर, कारण आवळ आवळायच्या अगोदर मधून पोंगळ्या टाकल्या जातात, त्याच्यामुळे हे बाहेरच्या कडा आहे का खाल्लं तर त्या कड्याच्या बराबरीनं वरलं पण कडं येतं ते पोंगळीच्या ह्याच्यामुळं. तर बघू शकता इतीच्या ह्यानं म्हणलं तर दोन इती आणि चार बोटं म्हणजेच जवळजवळ एक दीड फूट कडं असते ही. तर ह्या कड्याची उंची दीड फूट असते आणि रुंदी सहा इंचाच्या जवळजवळ चार किंवा सहा इंच असं असते. बघू शकता ही वड्याची कडलं आहे, त्याच्यामुळं पाणी वरती आलं आहे. आणि ही पाईप बघा आमच्या डिपोचा, डिपो सोडण्यासाठी. तर अशा पद्धतीनं जुगाड करावं लागतं आहे. आणि खालून पाईप दाबून धरायचं जास्त माल झाल्यानंतर, आणि असा पत्रा लावायचा कट, आणि वरून आमचा डिपो टाकलेला आहे. बघू शकता इकडं खाली वाळू टाकतात आणि वरी खडी तर ह्या टोपल्यानं टाकतात आणि ह्या क्लिप आहेत ही बघा बांधाय चालू इकडं. तर ही पायऱ्या टाकल्यात बघा अशा, तर अशा पायऱ्या, कारण प्रत्येकानं अशा पायऱ्या टाकल्या पाहिजेत, कारण विहिरीमध्ये उतरावं लागते पुन्हा मोटर काढणे किंवा काय करणे, तर त्यासाठी उतरावं लागते आणि ते उतरण्यासाठी ती पायऱ्यांची आवश्यकता असते. आणि राहट पण टाकला आहे, कारण राहटावर दोरी टाकून आपल्याला नंतर कडं वाढता येते. तर बघा इकडं फिटिंग चालू इकडं किल्पा टाकून. आणि बघू शकता पाणी किती भरगच्च हिर भरलेली, पन्नास फूट हिर आहे. आणि इकडं बघा हे मालक आहे आणि त्यांनी सांगितलं थोडं पाणी टाका. तर बघू शकता हे हुक आहे, तर त्या ह्या हुकानं त्या तार मग तुम्हाला दाखवलेली तार ती हुकमध्ये घालून आवळावं लागते. आणि बघा पा पाईप पाणी मारायला चालू इकडं, कारण पाणी मारलं का पलटी व्यवस्थित बसते पुन्हा, त्याच्यामुळे पाणी मारावं लागते. तर ओलं करायचं, जास्त पाणी मारायचं नाही, फक्त ओलं व्हावं. तर अशा पद्धतीने नंतर मग आता सिमेंट टाकून हे करायचं. तर मग मला म्हणले तुम्ही मारा पाणी, मग मी धरलं पाईपाने मारलं थोडंसं पाणी, कारण पाणी मारलं म्हणजे मग व्यवस्थित पलटी बसते. तर मित्रांनो तुम्हाला आपली व्हिडिओ कशी वाटते ती कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो अशीच आपली व्हिडिओ तुम्ही बघत राहणे. आपल्या दीड हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले तर आपल्याला चार हजार घंट्याचा वॉच टाईम पण लवकर कंप्लीट करायचा आहे बरं का. तर तुमचे अशीच आशीर्वाद आपल्या सोबत राहू द्या. तर बघा हे आमचे मिस्त्री इथं, तर सगळं साठी ते ह्यांचाच आहे. तर ह्यांच्या हाताखाली म्हणायचं आम्ही काम करायचं, तर आम्हाला रोजाने असतो. तर एक कडं टाकणं होतं आहे दुपारच्या अगोदर, तर दुपार आम्हाला सुट्टी होती. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. तर हे बघा हे लाजत आहे बघा ह्याला.
तर मित्रांनो अशीच आपली नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.